राज्य मंत्रिमंडळाची दुपारी महत्त्वाची बैठक आहे. अधिवेशनाच्या रणनीतीबाबत या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. Manikarao Kokate आणि मुंडे या बैठकीला त्यामुळे उपस्थित असणार का याकडे लक्ष आहे. दुपारी 3 वाजता सह्याद्री अतिथीगृहावर या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. या बैठकीनंतर सरकारचा चहापानाचा सुद्धा कार्यक्रम होणार आहे. तेव्हा राज्य मंत्रिमंडळाच्या आज दुपारी होणाऱ्या 3 वाजताच्या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष असेल. उद्यापासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होते. विविध महत्त्वाचे मुद्दे या बैठकीमध्ये आज त्यामुळे चर्चिले जाण्याची शक्यता आहे. गेल्या बैठकीला गैरहजर असलेले Dhananjay Munde आणि Manikarao Kokate हे उपस्थित राहणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. सध्या या दोन्ही मंत्र्यांच्या राजीनाम्याची सातत्यानं मागणी होती आहे आणि त्यामुळे आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या संदर्भातली निश्चितच रणनीती ठरेल. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवणे. थेट जाऊया आपण कृष्णातकडे. कृष्णात, राज्य मंत्रिमंडळाची आजची बैठक ही मोठी असणार आहे, महत्त्वाची असणार आहे, कारण अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होतीये. मात्र दोन मंत्र्यांच्या राजीनाम्याभोवती सध्या राजकारण फिरते. काय नेमकी महत्त्वाची या संदर्भातली घडामोड आज होऊ शकते?
तर असेलच, त्याचबरोबर विरोधकांची देखील या अर्थसंकल्पामध्ये सत्ताधाऱ्यांना कशा प्रकारे कोंडीत पकडायचे या दृष्टीने देखील बैठक असणार आहे आणि त्यानंतर त्यांची देखील एक पत्रकार परिषद मुंबईत होणार आहे. त्यामुळं दोन्ही बाजूच्या म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक या अशा दोन्ही बाजूंच्या बैठका त्या आज आहेत. त्यामुळे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दोन्ही बाजू हे मांडल्या जातीलच, परंतु प्रामुख्याने सत्ताधाऱ्यांच्या समोर असलेले जे प्रश्न आहेत ते पाहिले गेले तर सर्वात जास्त Dhananjay Munde, कोकाटे असतील किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे.
अगदी कृष्णात, अगदी कृष्णात याच मुद्द्यावर मी आपल्याला थांबवते, कारण या मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे लक्ष असेल.
Zee 24 Taas.